आपल्या सगळ्यांचं मानसशास्त्र मी जाणतो, वेळ घेणार नाही. डाएट, SCERT, राज्य सुलभक आणि सर्व प्रशिक्षक यांना माझे हे काव्यपुष्प मी त्यांच्या चरणी अगोदर अर्पण करतो आणि या काव्यपुष्पातून माझे प्रशिक्षणाबद्दलचे अभिप्राय या ठिकाणी व्यक्त करतो. NEPचं ज्ञान दिलं, NEPचं ज्ञान दिलं, अध्ययन अध्यापनाचं भान दिलं. खरंच या प्रशिक्षणानं आम्हा, खरंच या प्रशिक्षणानं आम्हा क्षमता वृद्धीचं वरदान दिलं. खरंच या प्रशिक्षणानं आम्हा क्षमता वृद्धीचं वरदान दिलं. प्राचार्य शेंडकर सरांचं नेतृत्व लाभलं, प्राचार्य शेंडकर सरांचं नेतृत्व लाभलं. क्षीरसागर सरांनी शंका समाधान केलं. राज्य सुलभकांनी आम्हा, राज्य सुलभकांनी आम्हा शिकविण्यातून विषयातलं कांचन दिलं. राज्य सुलभकांनी आम्हा शिकविण्यातून विषयातलं कांचन दिलं. खरंच या प्रशिक्षणानं आम्हा क्षमतेच्या वृद्धीचं वरदान दिलं, क्षमतेच्या वृद्धीचं वरदान दिलं. धन्यवाद. हे सर्व.